सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेअंतर्गत कार्यरत बदली, रोजंदारी व मानधन तत्वावरील एक हजार दोनशे बहात्तर कामगारांच्या सेवेत कायम नियुक्तीसाठी महापालिकेने शासनाकडे अंतिम प्रस्ताव सादर केला आहे. महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातील भरती व पदोन्नती कक्षाने हा प्रस्ताव दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शासनास सादर केला. प्रस्तावामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून कार्यरत असलेल्या विविध विभागातील कामगारांच्या सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव समाविष्ट आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या निर्देशानुसार व मागील अर्जांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असून या संदर्भात शासनाकडून अंतिम निर्णय अपेक्षित आहे. महापालिकेने सादर केलेल्या प्रस्तावात काही सुधारणा अथवा तांत्रिक अडचणी असल्यास त्या अनुषंगाने सुधारित प्रस्ताव सादर करण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त तथा प्रमुख भरती पदोन्नती अधिकारी विनायक शिंदे यांनी दिली. या प्रस्तावामुळे वर्षानुवर्ष तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत असलेल्या कामगारांच्या भविष्याला आधार मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या निर्णयाकडे कामगार व त्यांच्या कुटुंबियांचं लक्ष लागलेलं आहे.
हेही तब्येतीच्या कारणास्तव आज कामावर आलेले नाही आहे. कामगार अधिकारी यांचा फोन लागत नाही आहे. दिनांक एक मे रोजी कामगार दिनादिवशी आमच्या संघटनेकडून आम्ही अमरण उपोषणाला सुरुवात केली होती आणि त्या उपोषणाच्या दरम्यान आम्हाला प्रशासनाकडून हे लेखी पत्र मिळालं होतं की एका आठवड्याच्या आत बदली, मानधन व रोजंदारी अशा बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तातडीने महाराष्ट्र प्रशासनास पाठवू असे अशा आम्हाला लेखी आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु आज त्या गोष्टीला जवळजवळ चौदा ते पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत. म्हणजे एक आठवड्याची मुदत दिलेली असताना दुसरा आठवडा उलटत आला तरीसुद्धा यांच्याकडून काही होत नाही. आता या ठिकाणाहून आम्ही असा इशारा देत आहे की ज्यांनी हे लेखी आश्वासन दिलं त्यांच्यावरती माननीय प्रशासक यांनी शिस्तभंगाची कारवाई करावी व आमचा प प्रस्ताव तातडीने जर सोमवारी दुपार दोन वाजेपर्यंत महाराष्ट्र शासनात जर प्रस्ताव नाही गेला तर सायंकाळी चार नंतर आम्ही अमरण उपोषण सुरू करीत आहोत. आणि ते उपोषण जोपर्यंत प्रस्ताव गेला तरी बी जोपर्यंत या प्रस्ताव पाठवण्यास दिरंगाई केला त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर जोपर्यंत शिस्तभंगाची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही काही आमचं अमरण उपोषण स्थगित करणार नाही. आणि भले काही झालं आणि आमच्या प्राणावर जरी बेतलं तरी आम्ही यावेळी तुमच्या लेखी आश्वासनानंतर सुद्धा उपोषण स्थगित करणार नाही. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडणार नाही, याची दक्षता माननीय प्रशासक तथा आयुक्त साहेब यांनी घेऊन तातडीने पावले उचलावीत व सोमवारी दुपारी दोन वाजेपर्यंत हा जर प्रस्ताव आपण नाही पाठवला तर नंतर आम्ही कुणाचाही ऐकणार नाही. आम्ही आमच्या कार्यपद्धतीनुसार कार्य करत राहणार अशी ग्वाही आज कर्मचारी महासंघाच्या वतीने मी या ठिकाणाहून देत आहे. आणि एक अल्टिमेटमच समजावा, कारण का आत्तापर्यंत बऱ्याच वेळा प्रशासन असो किंवा काही ठराविक अधिकारी असो, कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि गोडबोलीचं एक फूल देण्याचं काम आम्हाला केलेलं आहे. आज करतो, उद्या करतो, परवा करतो अशा आश्वासनाच्या पलीकडे कामगारांना काही मिळालेलं नाही. आता मात्र आम्ही आमचा निर्णय ठामपणे घेतल्याशिवाय आमची जागा सोडणार नाही. आणि जर याची दक्षता संबंधित प्रशासनानं नाही घेतली तर त्याचं जे काही परिणाम होतील त्याचे पडसाद सर्वस्वी प्रशासनावर राहतील, याची या ठिकाणाहून मी कळकळीची विनंती करेन.